अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 11 सोमवारचे अनुष्ठान कसे करावे. हे अनुष्ठान केल्याने आपल्या बऱ्याच अडचणीतून आपली मुक्तता होते. कोणाला पितृदोष असेल, कोणाला सर्पदोष असेल किंवा नारायण नागबळी योग आपल्याला सांगितलेला असेल तर हे अनुष्ठान केल्याने तुमचे हे सर्व दोष नष्ट होणार आहेत. आता भगवान शंकराची उपासना ही देखील अतिशय फलदायी आहे. 11 सोमवारचे अनुष्ठान आपण कोणत्याही महिन्यातील एका सोमवारपासून चालू करू शकतो. 11 सोमवारचे अनुष्ठान करायचे असेल तर आपल्याला 108 बेलाच्या पानाची गरज आहे. बेलाची पाने तुटलेली किंवा छिद्रे पडलेली नसावीत. स्वच्छ धुवून आपल्याला ही बेलाची पाने घ्यायची आहेत. नंतरच महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. आता पूजा तुम्ही मंदिरात करू शकता. मंदिरात जाणे शक्य नसेल किंवा मंदिर बरंच लांब असेल तर ही पूजा तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता किंवा हे अनुष्ठान तुम्ही घरी देखील करू शकता. घरी महादेवाची पिंड नसेल तर अगदी सुपारी मांडून देखील हे अनुष्ठान करू शकता. आता पूजा मी ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवली आहे, तशीच पूजा तुम्हाला करायची आहे. जर घरी पूजा केली तर, आणि मंदिरात केली तरीही तुम्हाला अभिषेक करूनच महादेवाच्या पिंडीवर बेलाची पाने अर्पण करायची आहे. आता देवाला फक्त भक्ती हवी असते, तीही अगदी मनापासून केलेली. तुम्ही पहिल्या सोमवारी ज्या पिंडीवर ही अनुष्ठान करता त्याच पिंडीवर तुम्हाला 11ही सोमवार अनुष्ठान करायचे आहेत. जर तुम्ही मंदिरात जाऊन हे अनुष्ठान केले तर एकाच मंदिरात जाऊन तुम्हाला हे अनुष्ठान करायचे आहेत. मंदिरे तर दर सोमवारी बदलायचे नाही. जर तुम्ही घरी अनुष्ठान केले तरी घरीही एकाच पिंडीवर तुम्हाला अनुष्ठान करायचे आहे. आता तुम्ही सकाळी उठून 6च्या नंतर हे अनुष्ठान करू शकता. नाही जमले सकाळी कोणत्याही कारणाने जमले नाही किंवा सकाळी कामे भरपूर असतात तर तुम्ही संध्याकाळी हे अनुष्ठान करू शकता. बेलाचं पान अर्पण करताना तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा शिव सोहम हंसाय श्री गुरुलिंगाय ओम नमो हे मंत्र तुम्हाला बोलायचं आहे. यातील कोणताही एक मंत्र तुम्ही बोलू शकता. आता बेलाचं पान अर्पण करून तुम्हाला स्वाहा म्हणायचं आहे. एक मंत्र बोलून बेलाचं पान अर्पण करायचं आहे आणि स्वाहा म्हणायचं आहे. असे 108 बेलाची पाने तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आता जर तुम्ही 11 माळीचे अनुष्ठान करत असाल तर 108 पानं अर्पण केल्याच्या नंतर तुम्हाला राहिलेले 10 माळी जप करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही रुद्राक्षाची माळ घेऊ शकता. माळ रुद्राक्षाची तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणतीही एक माळ घेऊन राहिलेला जप तुम्हाला करायचा आहे. त्या दिवशी वाटलं तर तुम्ही उपवास करा, नाही जमलं तर उपवास करू नका, कारण उपवास करण्याची गरज नाही. शक्य असल्यास पांढरी वस्त्र घाला. बेलाची पाने तुमच्याकडे नसतील तर पांढरे तीळ देखील तुम्ही वाहू शकता किंवा तांदूळ पाण्यामध्ये भिजून तुम्ही ते देखील वाहू शकता.
आपल्याला उद्यापनाच्या दिवशी गरजू व्यक्तीला पांढरे वस्त्र दान करायचे आहे. मुठभर पांढरे तीळ व तांदूळ देखील तुम्हाला दान करायचे आहे. थोडीफार दक्षिणा देखील तुम्ही द्यायची आहे व संध्याकाळी घरात शंकराची आरती करावी किंवा तुम्ही मंदिरात अनुष्ठान केलं असेल तर मंदिरात शंकराची आरती करावी. हे अनुष्ठान तुम्ही कोणत्याही दिशेला बसून करू शकता. सगळ्या दिशा भगवंताच्या आहेत, त्याच्यामुळे हे अनुष्ठान कोणत्याही दिशेला बसून करा. देवाला फक्त भाव लागतो आणि बाकी काहीच लागत नाही. आता फक्त मनात भाव ठेवून हे 11 सोमवारचे अनुष्ठान तुम्हाला करायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की.